मुंबई ठाण्यामध्ये रात्रभर पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. मुंबई शहर आणि उपनगरात रात्रभर पावसाची संततधार पाहायला मिळाली. कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथमध्ये देखील पाऊस झालेला आहे. सध्या पावसाची विश्रांती आहे, मात्र रेल्वे रस्ते वाहतूक देखील आता सुरळीत झालेली आहे. मात्र काल या पावसामुळे मुंबईकरांची आणि ठाणेकरांची दाणादाण उडालेली होती. काल पुन्हा एकदा मुंबई आणि ठाण्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली होती. विजांच्या कडकडाटासह मुंबई आणि ठाण्यामध्ये जोरदार पाऊस बरसला. सध्या पावसानं विश्रांती घेतलेली आहे आणि सोबतच रेल्वे आणि रस्ते वाहतूक देखील सुरळीत सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या सोबत आहेत. ओम, काल मुंबई आणि ठाण्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि या पावसामध्ये पुन्हा एकदा मुंबईकरांची दाणादाण उडालेली होती, कारण अनेक ठिकाणी पाणी देखील साचलेलं होतं. सध्या सगळं सुरळीत सुरू झालेलं आहे, मात्र ज्या प्रकारे मुंबईची अवस्था गेल्या दोन दिवसामध्ये पाहायला मिळते त्यावरून पुन्हा एकदा मुंबईमधील नालेसफाईचा प्रश्न देखील ऐरणीवर येतोय.
अ, प्राची, निश्चितच जसं तू सांगितलंस की रात्री पाऊस झाला, खरं तर काल दिवसभर पावसाने थोडीशी विश्रांती घेतली होती, पण पुन्हा एकदा मुंबई आणि मुंबई लगतच्या परिसरामध्ये रात्री दहा साडेदहाच्या नंतर पावसाला सुरुवात झाली. कल्याण असेल, डोंबिवली असेल किंवा अंबरनाथ या सगळ्याच भागामध्ये रात्री पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. सध्या मी अ, मुंबईमध्येच आहे आणि आपण पाहू शकतो की ढगाळ वातावरण असलं तरी पावसाची रिपरिप जी आहे ती बंद झालेली आहे. अ, रात्री साधारणपणे अकरा पासून सकाळी पाच पर्यंत पहाटपर्यंत हा पाऊस संततधार संततधार पद्धतीनं सुरू होता. अ, रात्रभर पावसाचा जोर जरी नसला तरी संततधार सुरू होती. पावसानं सध्या विश्रांती जरी घेतली असली तरी सुद्धा या आठवड्यामध्ये शनिवारपर्यंत अ, मुंबई आणि लगतच्या परिसराला पावसाचा येलो येलो अलर्ट देण्यात आला आहे. रात्री जरी पाऊस सुरू असला तरी याचा कुठलाही परिणाम हा जनजीवनावर आपल्याला झालेला दिसायला पा-, पाहायला मिळालेला नाहीये. रस्ते वाहतूक असेल किंवा रेल्वे वाहतूक असेल हे सुरळीतपणे सुरू आहे. दुसरा प्रश्न जो तू उपस्थित केलास नालेसफाईचा, भाजपकडनं, अ, मंत्री आशिष शेलार हे मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी करतायत, दौरे करतायत, परंतु दुसऱ्या बाजूला या पावसामुळे नालेसफाईचं जे काही वास्तव आहे ते सातत्यानं पुन्हा एकदा यावर्षी सुद्धा पुढे येत आहे.
हो.
महापालिकेकडनं कशा प्रकारचं काम केलं जातंय हे नालेसफाईच्या माध्यमातून आणि पावसाच्या नंतर, अ, दिसूनच येते. त्यामुळे महापालिकेच्या नालेसफाईचा दावा नेमका कितपत खरा आहे ते देखील समोर आले. पावसाचा येलो अलर्ट पुन्हा एकदा मा-, अ, प्रशासनाकडनं, अ, हवामान खात्याकडनं शनिवारपर्यंत अर्थात उद्यापर्यंत देण्यात आला. त्यामुळे पावसाचा रोख मुंबईमध्ये नेमकं कसा असेल हे देखील पाहणं इंटरेस्टिंग असेल. प्राची.
नक्कीच ओम, धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.